जयभिम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी येऊन पोहोचलो आहे विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती नगरीतील जगप्रसिद्ध अशा विज्जासन लेण्यांकडे. आपण ह्या विज्जासन बुद्ध लेण्या पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया. अगदी प्राचीन अशा लेण्या आहे आणि सुमारे दोन हजार वर्षापूर्वीच्या या ऐतिहासिक अशा लेण्या आहेत. तर ह्या लेण्या पाहूया, भगवान बुद्धांना वंदन करूया. इथे आणखी काय काय आहे हे मी तुम्हाला सगळं दाखवतो. इथे खरं तर तीन लेण्या आहे आणि विज्जासनचा अर्थ असा होतो की विज्जा पाली भाषेतील शब्द आहे. विज्जाचा अर्थ होतो विद्या, विद्येचं आसन म्हणून विज्जासन असा या लेणीच्या नावाचा अर्थ सांगितला जातो. आता आपण या लेण्या पाहूया, भगवान बुद्धांना वंदन करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती नगरीमध्ये आणि जाणार आहोत विज्जासन बुद्ध लेणीकडे. लेणीचं हे प्रवेशद्वार आहे. या भागातनं थोडे समोर गेलात की मग भद्रावतीची ऐतिहासिक अशी लेणी आहे, जी ऑलमोस्ट दोन हजार वर्षापेक्षाही जुनी आहे. इथे जाताना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, त्यांना नमस्कार करा, वंदन करा. सुंदर अशी मावळे आहेत तुम्हाला. आणि या भागामध्ये आहे भगवान बुद्ध. बघा, ते त्यांच्या पंचवर्गीय भिक्खूंना उपदेश देत आहेत, ते दाखवलं आहे. सारनाथ मध्ये त्यांना जो प्रथम उपदेश दिला होता तर ते हे दृश्य आहे. बाजूला विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे. तर यांना सगळ्यांना नमस्कार करा, प्रणाम करा. आणि हे विज्जासन लेणीचं प्रवेशद्वार आहे. इथनं आता आपण आत जाऊया आणि ही लेणी पाहूयात. चला, या भागात या भागातनं लेणीकडे जेव्हा आपण जातो तेव्हा ते दोन किलोमीटरचं डिस्टन्स आहे. इथं भद्रावतीचं फलक आहे.
प्राचीन नगरी, पर्यटन नगरी भद्रावती. हा असा रस्ता आहे, छानपैकी रस्ता केला आहे जो अगदी लेण्यांच्या पायथ्याशी तुम्हाला घेऊन जातो. तर मुख्य प्रवेशद्वारातून याच रस्त्याने आपण थोडं आत आलो की मग इथे आणखी एक प्रवेशद्वार लागतं. हा संपूर्ण असा सुंदर असा एरिया आहे. विजासन लेणीकडे जाणारा हा एरिया आहे. आणि हे बघा, हे एक प्रवेशद्वार सुंदरसं, तिथेही लिहिलं आहे ऐतिहासिक विजासन लेणी. चला आता आत जाऊयात आणि आपण आज लेणी दर्शन करूयात. तर विदर्भातील Chandrapur जिल्ह्यातील भद्रावती नगरीतली ऐतिहासिक अशी लेणी विज्जासन लेणी, जिथे आपण येऊन पोहोचलो आहोत. हा लेणी परिसर आहे आणि अगदी भव्यचा परिसर आहे. इथे खाली पायथ्याशी भिक्खू संघही निवास करतो ना, तर निवासस्थान आहे. आणि अगदी सुंदर असा परिसर आहे. भद्रावती शहरापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर या ऐतिहासिक लेण्या आहेत. चला जाऊया, लेणी दर्शन करूया. लेणीकडे जाताना भरपूर असे सुंदर असे वृक्ष आहेत आणि हे तर बोधी वृक्ष आहे. खाली एक स्कूलसारखं हे आहे, तक्षशिला अकादमी लिहिलं आहे त्याच्यावर. ऐतिहासिक लेण्या आहे. भारतीय पुरातत्व खात्याचं मला फलक सुद्धा दिसेल इकडे. भद्रावती नगरीमध्ये खरं अनेक ऐतिहासिक गोष्टी आहेत, अनेक ऐतिहासिक स्थाने आहेत. त्यापैकी हे एक पायऱ्या केल्या आहेत सुंदरशा, ज्या अगदी तुम्हाला या लेण्यांपर्यंत घेऊन जातात. असं उंच टेकडीवर हे स्थान आहे. वर स्तूपांची रचना सुद्धा दिसते, स्तूपांचे आकार दिसतात आणि छान सुंदर असा परिसर आहे. हे बघा, मला वाटतं इथलं पाणी जाण्यासाठीच हे असावं है ना. आणि मग इथनं लेण्यांमध्ये जाण्यासाठी रस्ता होता. मला बऱ्याच दिवसांपासून या लेण्यांना यायचं होतं आणि फायनली मी इथे येऊन पोहोचलो विजासन बुद्ध लेण्यांकडे. इथे आपण चप्पल काढूया. चला एक एक करून मी ही लेणी तुम्हाला दाखवतो. भगवान बुद्धांना वंदन करूया. आणि इथे एक प्रतिमा आहे, त्यावर खाली काही लिहिलंही आहे, धर्मपाल समथिंग धर्मराज. इथे प्रतिमा ठेवण्यासाठी किंवा काही नक्षीकामसुद्धा आहे. I think तिथे भगवान बुद्धांच्या प्रतिमा असाव्यात. ही लेणी हिनयान काळातीलच आहे असं म्हणतात. सुमारे दोन हजार वर्षापेक्षाही जुन्या या लेण्या आहेत. वर तिकडे स्तूप, स्तूपांचं नक्षीकाम, स्तूपही तिथे हे करण्यात येत असतील, कोरण्यात येत असतील. इथे पुष्प आहे हातामध्ये, पद्मपाणी आहे बहुधा ते असं वाटतं, बोधिसत्व पद्मपाणी. खाली सुद्धा प्रणाम करताना दाखवले आहेत. तर हे ते शिल्प सुंदरसं.
इथे सिंह आहेत. खरं तर बोधिसत्व पद्मपाणी, बोधिसत्व वज्रपाणी हे भगवान बुद्धांच्या समवेतच असतात. अ, इथे प्रमुख लेणी. तर आता आपण विजासन लेणीत जाऊया, प्रवेश करूया. प्रथम क्रमांकाची जी लेणी आहे, खरं तर ते विहार आहे आणि अगदी भलं मोठं विहार आहे. विहाराच्या दोन्ही बाजूंना आणखी भगवान बुद्धांच्या प्रतिमा विराजमान आहेत. म्हणजे हे सगळे अ, पुराण काळामध्ये पाहिलं तर ह्या हीनयान काळातल्याच लेण्या आहेत आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा इथे महायान पंथ आला त्यांनी मग इथे प्रतिमा स्थापित केल्या आणि मग अ, अ, म्हणून इथे दोन्ही खरं तर हीनयान आणि महायान हे दोन्ही पंथ तुम्हाला अ, दिसतील. अ, कारण हिनयानमध्ये मूर्तीपूजा केली जात नसायची. हिनयानमध्ये अ, प्रतिकांची पूजा केली जायची, जसे अ, अ, जसे बोधिवृक्ष झाला किंवा मग अ, वेगवेगळे जे चिन्ह आहे त्यांची ती पूजा केली जायची. आता इथला जो इथे पुरातत्व खात्याने कामं केली आहेत, हे जे इथे इथे जो दगड आहे तो येलो पिवळ्या रंगाचा वालुकामय अ, याचं पाषाण आहे, दगड आहे, तर तो त्याचं तुम्ही असं पाहू शकता. थोड्या अंतरावर इथे असा अ, एक जागा येते, जसं आपण मंदिरात गेल्यानंतर अंतराळ असतं तशाच प्रकारचं आहे ते. आणि मग इथे ना प्रत्येक लेण्या ज्याच्यासाठी प्रसिद्ध आहे पाण्यासाठी, पा वॉटर मॅनेजमेंटसाठी, तर त्याचे जे अ, रस्ते आहेत ते इथनं तुम्हाला दिसणार. सध्या ते वापरत नाही आहेत पण it is used. म्हणजे कान्हेरी लेण्या झाल्या मुंबईच्या किंवा इतर ठिकाणच्या, तिथे कसं ते यूज केलं जायचं, तर डेफिनेटली तसेच इथे सुद्धा आहे. And which is goes to ultimately down. जेव्हा भिक्खू अ, इकडे निवास करायचे, अ, वर्षावासमध्ये ते इकडे यायचे, त्या काळामध्ये अ, तिकडे थांबायचे, तेव्हा पाण्या पाणी लागायचं आणि ते पाणी जिथे सेव्ह केलं जायचं त्या पौडी, त्याच्यासाठीचे हे रस्ते आहे किंवा एक एकंदरच ते अ, पाण्यासाठीचेच हे आहे. आता हे हे जर तुम्ही पाहिली ना, हे स्तूपाच्या आकारातील लेणी आहे अ, आणि ही अगदी भव्य आहे. आत भिक्खूगण राहण्यासाठीच्या जागा आहेत. तर अ, अगदी अगदी अशी भव्य ते दिसते. एकाच खडकात ही लेणी कोरण्यात आली आहे आणि ह्या एकाहत्तर फूट लांब अ, अशी एकवीस मीटर अशी पसरलेली आहे. आणि आतमध्ये अ, चैत्य चैत्यगृह जिथे असतं तिथे भगवान बुद्ध विराजमान आहेत. हम्म. हे बघा, इथे इथे छोटे छोटे रूम्स आहेत जिथे अ, भिक्खूगण थांबायचे. अ, मोठी लेणी असणार तर तिथे थोडी बसण्यासाठीची जागा असते. इथेही भगवान बुद्धांचीच प्रतिमा असावी, कारण त्यांच्यावरचा जो अ, केसांची रचना आहे ती अगदी अगदी त्यांच्यासारखी वाटते. आता आपण जाऊयात आणि भगवान बुद्धांना वंदन करूया. इथे ही अशा जागा आहे आणि सगळीकडे हा जो दगड आहे तो वाटतो, मला वाटतं ही लेणी पूर्ण झाली असावी, पण हे जे दगड आहेत ते इथे खूप अशा भ-, मोठ्या लेण्या झाल्या नाहीत, कारण तशा प्रकारचं हे दगड नसावेत. आता आपण आत जाऊयात आणि भगवान बुद्धांना वंदन करूयात. हे बघा, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. भगवान बुद्धांची अगदी भव्य अशी ही प्रतिमा आहे. वंदन करा त्यांना. आपण आहोत विदर्भातील Chandrapur जिल्ह्यातील भद्रावती नगरीमध्ये आणि याच नगरीमधली ही लेणी पाहतो आहोत आपण. इथे थोडी माहिती आहे की एकोणीसव्या शतकापर्यंत गावातील गुरांना आश्रय देण्यासाठी या गुहांचा वापर केला जात होता. ब्रिटिश जनरल अलेक्झांडर कनि अलेक्झांडर कनिंघम यांनी या गुहांना भेट दिली. त्यांनी त्यांच्या गॅझेटियरमध्ये सुद्धा या स्थानाबद्दल लिहून ठेवलं आहे. हे बघा, सुंदर वंदन करा भगवान बुद्धांना. I think या पोजला पद्मासन असं म्हणतात. बघा, खूप छान आणि पूर्ण एक संघ दगडामध्ये ती प्रतिमा बनवण्यात आली आहे. आणि आम्ही कसे शिल्पकार होते, इथे म्हणतात की सातवाहन काळामधली ही लेणी आहे. मला वाटतं त्याच्या आधीची असावी, वाकाटक काळामध्ये लिह अशा प्रकारच्या लेण्या केल्या जायच्या. सातवाहन काळातलीच ही लेणी असल्याचं बोललं जातं. आता इथनं आपण आणखी थोडं एका भागात जाऊया, तिकडेही. तर बघा, चैत्य जी जागा असते चैत्यगृहाची, तिकडे भिक्खूगण पूजा अर्चना करतात. तर ते हे स्थान आणि त्याच्यासमोर राहण्याची जागा म्हणून हे विहार. तर असं हे सुं सुंदरसं विहार आपण पाहतो आहोत. आपण भद्रावतीमध्ये आहोत, Chandrapur जिल्ह्यामध्ये. तर आपण विजासन लेणी पाहतो आहोत. जे प्रमुख मोठी लेणी आहे ती आपण पाहिली आणि आता आपण त्याच्या बाजूला असलेली एक उपलेणी पाहूया. दोन उपलेण्या आहेत तिथे. आधी विहारच आहे, अगदी सुंदर असं. इथे तर नक्षीकामसुद्धा आहे त्यावर अगदी. आणि ह्या सगळ्यांना स्तूपाच्या आकारातल्याच लेण्या आहेत. हे विहार जे आहेत किंवा ह्या ज्या समोरचं जे दालन असतं ते अगदी स्तूपाच्या आकारातच त्यांनी बनवलं आहे. बघा, त्यानंतर सेम स्ट्रक्चर आहे, इथे थोडी जागा आहे खाली आणि इथे I think काही बसण्याची जागा असावी, भिक्खू इथे बस ध्यानधारणा करत असावेत. आणि मग आत आहे भगवान बुद्धांची प्रतिमा, ही सेमच आहे. आणि हा जो पाषाण आहे भगवान बुद्धांच्या प्रतिमेचा तो तर लाल रंगासारखा वाटतो. वंदन करा भगवान बुद्धांना, नमस्कार करा, प्रणाम करा. बघा सुंदर अशी ऐतिहासिक अशी आणि भव्य अशी प्रतिमा आहे. इथे थोडी ही प्रतिमा, हा दगड जो आहे तो आता ठिसूळ झाला आहे, तर इथून थोडं क्रॅक दिसतील तुम्हाला प्रतिमेवर. चला आता आपण बाहेर जाऊयात. एक खूप चांगली गोष्ट इथे पुरातत्व खात्याने केली आहे की तिथे लाईटची व्यवस्था हे करून दिली आहे, व्यवस्था करून दिली आहे. बघा हे कसं पाण्याने हे झालं ना, म्हणजे मी त्या आता हे पाण्यामुळे झालं की वातावरणामुळे झालं इथलं काही सांगू नाही शकत, कारण इथे माइन्सही आहेत. आता अगदी याच्या समोरची आणखी एक लेणी तिथे पाण्यासाठी केलं आहे, बघा इथेही तेच आहे. याचाही जो आकार आहे तो अगदी स्तूपासारखा आहे. या ह्या आकाराने थोड्या लहान आहेत, पण आता ह्या कधीच्या आहेत, सुमारे दोन हजार वर्षापेक्षाही जुन्या या लेण्या आहेत. I think ह्या इनिशियलच लेण्या आहेत इथल्या महाराष्ट्रातल्या. आणि नंतर वेगवेगळ्या कालखंडामध्ये त्यांमध्ये थोडे बदल केले असावेत, जसं की मग महायान पंथाने प्रतिमांची स्थापना इथे केली. वंदन करा. ही खूप सुंदर अशी भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. तर इकडे चैत्यगृह असतं, पण इथे चैत्यगृह नसून तिथे भगवान बुद्ध विराजमान आहेत. महायान पंथामध्ये भगवान बुद्धांच्या प्रतिमांची पूजा होते. हे बघा अशी ही लेणी आहे. आणि अशा लेण्या तुम्ही पाहिल्या आहे का? महाराष्ट्रात कुठेच अशा लेण्या नाही, फक्त आणि फक्त भद्रावतीमध्ये आहे. तर एवढ्या सुंदर आणि ऐतिहासिक अशा ह्या लेण्या आहेत, प्रत्येकाने पाहाव्या अशा. वंदन करा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. तर या लेण्यांचा कालखंड सांगितला जातो की इसवी सन इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून या लेण्या वापरात आहे आणि इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून इथे लेण्यांची निर्मिती आहे असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारच्या ह्या लेण्या दिसतात आणि जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा इकडे या लेण्या पाहण्यासाठी, बुद्धांना वंदन करण्यासाठी नक्की. भगवान बुद्धांच्या विज्जासन लेण्यांच्या वर इकडे आणखी एक भगवान बुद्धांची प्रतिमा आहे, ती मी तुम्हाला पटकन दाखवून देतो. अच्छा, इथे ना जेव्हा आपण लेणी पाहतोही तेव्हा या भागात स्तूपांची निर्मिती सुद्धा दिसते, तर ते इथे तुम्हाला स्तूप सुद्धा दिसतील.
बोधिसत्व पद्मपाणी आहे. इतरही प्रतिमांसाठी इथे जागा होत्या, पण त्या ढासळल्या की पूर्ण होऊ शकल्या नाही हे सांगू शकत नाही. काही ज्या लेण्या आहेत तिथे त्या पूर्ण आहेत. हे बघा, जसं की इथेही बनवण्यात येणार होती, लेणीचाच भाग आहे. इथे पण एक प्रतिमा आहे. वर जाऊयात आपण इकडे. इथनं अख्खी भद्रावती नगरी तुम्हाला दिसते पहा. भद्रावती शहर, प्राचीन शहर, अनेक ऐतिहासिक मंदिरांचं शहर, विज्जासन लेणीचं शहर. इथे सुंदर असं पार्श्वनाथ भगवानांचं मंदिर सुद्धा आहे. अनेक स्थान आहे इकडे. खरं तर आपण इकडे भगवान बुद्धांची एक प्रतिमा आहे, तिकडे जातो. चालत चालत असं विज्जासन लेणीच्या आपण वर येऊन पोहोचलो. तिकडे आहे भगवान बुद्धांची ही सुंदर अशी प्रतिमा. वंदन करा. हे बघा, धम्मध्वज सुद्धा इथे लावला आहे. खूप उंचावर आहे. हे प्राचीन क्षेत्र आहे विज्जासन लेणी. विज्जासन लेणीच्या पायथ्याशी इथे अगदी सुंदर ऐतिहासिक असं हे बुद्धविहार आहे. बाजूला इथे स्टेज आहे, धम्मध्वज लावला आहे आणि इथे काही प्राचीन प्रतिमा सुद्धा ठेवल्या आहे. बघा, भगवान बुद्धांशी निगडीत ह्या सगळ्या प्राचीन प्रतिमा. इथे विज्जासन लेणीबद्दलचे थोडं माहितीचं हे आहे, म्हणजे इथे काय कार्यक्रम होतो त्याच्याबद्दल लिहिलं आहे. नववे पवित्र वर्षवास धम्मपर्व आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, ऐतिहासिक विज्जासन बुद्ध लेणी भद्रावती आणि त्याच्याजवळील हे बुद्धविहार. हा, इथे खूप सुंदर बुद्धां भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. सम्राट अशोकांचा एक खूप सुंदर असा फोटो आहे, भगवान बुद्धांचाही आहे. I think इथे भग भिक्खू सुद्धा प्रवचन देतात. हे बघा सम्राट अशोक. इथे आहे भगवान बुद्धांची खूपच सुंदर अशी प्रतिमा, त्यांनाही वंदन करा. थाई पद्धतीची आहे. आणि इथे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो, नमस्कार करा, वंदन करा. विज्जासन लेणीच्या खाली असलेला, पायथ्याशी असलेला बुद्धविहार. चला आता बाहेर जाऊया, आपली निघायची वेळ झाली आहे. चला, तर आपण सुंदर अशा विज्जासन लेण्या पाहिल्या, भगवान बुद्धांना वंदन केलं, थोडी माहितीसुद्धा जाणून घेतली. अगदी ऐतिहासिक लेण्या आहेत आणि मी अशा लेण्या आतापर्यंत पाहिल्याच नाही. खरं तर आपण अजिंठा किंवा इतर ज्या लेण्या पाहतो किंवा मराठवाड्यातल्या लेण्या पाहतो त्या वेगळ्या आहेत. या इथे आपण आता सध्या खरं तर विदर्भामधल्या पूर्व विदर्भामध्ये आहोत. Chandrapur जिल्ह्यातल्या भद्रावती तालुक्यामध्ये या विज्जासन लेण्या आहेत ज्या अगदी ऐतिहासिक आहे आणि पहिल्यांदाच स्तूपाच्या आकाराचे विहार इथे आहेत या लेणीमध्ये. तर इथे तीन लेण्या आहेत आणि खूप सुंदर असा परिसर आहे. अगदी आलात तर तुम्ही छानपैकी तुमचं हे सुंदरसं लेणी दर्शन होऊन जाईल. इथे इतर जे स्थानं आहेत तेही सुद्धा तुम्ही पाहू शकता. भद्रावती नगरी ही पर्यटन नगरी आहे Chandrapur जिल्ह्यातील, त्यामुळे जेव्हाही तुम्हाला वेळ मिळतो तेव्हा इकडे या, छानपैकी तुमचं अगदी भगवान बुद्धांना वंदन होऊन जाईल. तुम्ही इथे बुद्ध पौर्णिमेला येऊ शकता किंवा धम्मचक्र प्रवर्तन दिनाला येऊ शकता, अजून विजयादशमीला येऊ शकता. इतर दिवशी जसे वेगवेगळ्या ठीक जसे बाबासाहेब आंबेडकर जयंतीलाही तुम्ही इकडे येऊ शकता आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांना तुम्ही इकडे नक्की येऊ शकता किंवा माझ्यासारखं तुम्ही जेव्हा इथे सण उत्सव नसतो तेव्हाही येऊ शकता. या लेण्या सगळ्यांसाठी खुल्या असतात आणि खूप सुंदर प्रकारे तुमचं हे लेणी दर्शन होईल. Thank you very much for watching this video. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय भीम, नमोबुध्दाय.
ही जी लेणी या डोंगरावर आहे स्थित, हा तो डोंगर आहे, अगदी भव्य असा सुंदर असा विज्जासन परिसर.